या वाढत्या गरमीमध्ये शरीराला थंडावा देण्याकरिता आज आपण अजिबात साखरेचा वापर न करता पौष्टिक असे गुळाचा वापर करून कैरीचे पन्हे कसं बनवायचं ते पाहणार आहोत. याकरिता मी 4 ते 5 कैऱ्या घेतलेल्या आहेत. ह्या स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेतल्या. त्यानंतर कुकरमध्ये ह्या कैऱ्या मी शिजवण्यासाठी ठेवणार आहे. एक ग्लास भरून पाणी घातलेलं आहे आणि कुकरचं झाकण लावून अगदी कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या 5 शिट्ट्या मी केलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता की कैरी पूर्णपणे मोकळी झालेली आहे, त्याची साल पूर्णपणे वेगळी झालेली आहे. त्यानंतर सालीमधील जो गर आहे तो अगदी चमच्याच्या मदतीने अगदी व्यवस्थितपणे मोकळा करून घ्यायचा आहे. या कैरींचा फक्त गरच घ्यायचा आहे. या ठिकाणी आपल्याला याची साल अजिबात घ्यायची नाही. त्यानंतर या कैरींचा मिळून अगदी पूर्णपणे एक वाटीभर भरून आपल्या कैरीचा गर तयार झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये एक वाटीभर फुल शिजवलेला कैरीचा गर घेतलेला आहे आणि त्याच वाटीच्या प्रमाणात एक वाटी गूळ घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही गुळाऐवजी साखरेचा सुद्धा वापर करू शकता, पण साखरेपेक्षा गूळ हा आपल्या शरीरासाठी खूपच पौष्टिक आहे. तसेच पन्हे सुद्धा गुळामुळे पौष्टिक बनतं, यामुळे जास्तीत जास्त गुळाचाच वापर करावा. नंतर 3 ते 4 छोटे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. 1 चमचा भरून चाट मसाला घेतलेला आहे, 1 मोठा चमचा जिरं घेतलेला आहे आणि वाटी भरून पुदिना घेतलेला आहे. जिऱ्याचं प्रमाण थोडं जास्तच घ्यावं, कारण जिरं हे आपल्या आरोग्यासाठी थंडावा देतं. थोडं जास्तच घट्ट वाटत असेल तर या ठिकाणी तुम्ही थोडंसं पाणीसुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर हे कैरीचे मिश्रण तुम्ही काचेच्या कंटेनरमध्ये घेऊन अगदी फ्रीजमध्ये 2 ते 3 दिवसासाठी स्टोअर करू शकता. तुम्हाला हव्या त्या वेळेला थंडगार हे कैरीचे पन्हे बनवून तुम्ही पिऊ शकता. बाहेरचे केमिकल युक्त कोल्ड्रिंक्स जे आपल्या शरीराला घातक असतात, असले कोल्ड्रिंक्स पिण्यापेक्षा जर तुम्ही घरामध्ये अगदी कैरीचे पन्हे बनवून ठेवलं तर ते 2 ते 3 दिवस सहज टिकतं. यासाठी मी ग्लासमध्ये 2 चमचे कैरीच्या पन्ह्यांचं जे मिश्रण आहे ते घेतलेलं आहे. त्यामध्ये काही बर्फाचे तुकडे घातलेले आहेत आणि थंडगार पाणी घेतलेलं आहे. तसेच यामध्ये काही पुदिन्याची पानं सुद्धा घातलेली आहेत आणि अगदी चमच्याच्या मदतीने अगदी व्यवस्थितपणे हे कैरीचे मिश्रण पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर तयार झालं बघा अगदी थंडगार आणि गुळाचा वापर करून बनवलेले पौष्टिक असे कैरीचे पन्हे पिण्यासाठी तयार झालेलं आहे.